नमस्कार, मी सुनिती साठे. वाचनदोस्ती या चॅनेलवर आपलं स्वागत आहे. मी जे वाचणार आहे ते वाचन प्रेरणा म्हणून जे वाचणार आहे ते तुम्हाला आवडलं तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. मी वाचणार आहे आजचं वाचन कोण आहे तिकडे? कोण आहे रे तिकडे? एखाद्या राजाने पलीकडच्या बाजूला उभ्या असलेल्या सेवकाला टाळी वाजवून बोलवावं आणि त्याने क्षणात हजर व्हावं, इतकं सोपं नाही. कोणी आहे का तिथे? ही अंतराळात परग्रहावरील एखाद्या सजीवाला मारलेली हाक आहे. ही हाक साधीसुधी नाही, अत्यंत संवेदनशील भावनेने मारलेली आहे. आपण आपल्या सूर्यमालेतील पृथ्वी या ग्रहावर वावरत आहोत. तसाच एखादा मानव किंवा सजीव एखाद्या परग्रहावर आपल्यापेक्षा प्रगत किंवा अप्रगत असला पाहिजे. ही कल्पना शास्त्रज्ञांच्या डोक्यात आली तेव्हापासून हा शोध सुरू आहे. आपण 84 लक्ष प्राणी या पृथ्वीवर राहत आहोत, मग अशाच एखाद्या दूरवरच्या ग्रहावर प्राणी असला पाहिजे. या ब्रह्मांडात असंख्य आकाशगंगा, त्यात असंख्य सूर्यमाला आहे. तसेच एखाद्या सूर्यमालेतील ग्रहावर सजीव असावेत ही शास्त्रज्ञांना आशा आहे. इतक्या अनंत पसरलेल्या ब्रह्मांडात आपण एकटे असणं शक्यच नाही. जर आपण असू शकतो तर तसेच असंख्य ग्रह सजीवांना राहण्यास योग्य असले पाहिजे. या ब्रह्मांडात एकच सूर्य नाही, एकच आकाशगंगा नाही, मग एवढ्या ब्रम्हांडात अपत्य असलेली एक पृथ्वीच आहे का? तिची एखादी बहीण दूरवर असली पाहिजे, तिला मुलं असली पाहिजे, आपल्याला एखादा मावस ग्रह भावंड असलं पाहिजे. ही कल्पना माणसाला स्वस्थ बसू देत नाही. विश्वात इतर कुठेही बुद्धिवान सजीवांची प्रजाती असल्यास तिच्याशी संपर्क व्हावा म्हणून search of extra terrestrial intelligence म्हणजे सेटी या नावाचा एक प्रकल्प गेली कित्येक वर्ष राबवला जातो आहे. कोण आहे रे तिकडे अशी साद घालत प्रतिसाद येण्याची वाट पाहत आहे, पण अजून कोणी प्रतिसाद दिलेला नाही. विश्व इतकं अफाट आणि दूरवर पसरलेलं आहे की टोकाला असलेल्या सजीवापर्यंत आपण मारलेली हाक जाईल का?
किंवा त्याच्यापैकी कुणी आपल्याला हाक मारत असेल का? कुणीतरी नक्कीच असलं पाहिजे असं आपल्याला वाटत आहे ते खरं. एक मोठी घटना याबद्दल नोंदवली गेली आहे. साधारण 45-46 वर्षापूर्वी खगोलशास्त्रज्ञ जेरी एहेमा नेहमीप्रमाणे अवकाशाचं निरीक्षण करत असताना त्यांना एक संदेश आला. ते चमकून उठले. खरोखर तो परग्रहावरून आला होता का? त्याची त्यांनी शहानिशा केली. त्यांना एवढी खात्री पटली की हा संदेश वेगळा आहे, पण कोणाकडून आला आहे ते कळलं नाही. मग त्यांनी त्या इलेक्ट्रॉनिक संदेशाची मुद्रित प्रत बनवून त्या संदेशाभोवती लाल शाईचं वर्तुळ काढलं आणि त्याला वाव असं नाव दिलं. तोच आता वाव संदेशानं ओळखला जातो. या वाव संदेशाने जगभरातल्या वैज्ञानिकांना बुचकळ्यात टाकलं आहे. हा संदेश सेटीच्या कार्यालयात आला नव्हता, तरीही कदाचित आपल्या नकळत तो येऊन गेला असेल का? यासाठी त्यांनी या संदेशाची छाननी केली. त्यात त्यांना यश मिळालं नाही, तरी शास्त्रज्ञ आशा धरू नये. यातून एक मात्र लक्षात येतं की आपल्यासारखंच कुणी दुसरा आपल्याशी संपर्क साधायचा प्रयत्न करत असेल आणि त्याच्याही प्रयत्नांना यश न आल्यामुळे आपण त्यांना सापडत नसू. गंमत अशी आहे की हरवलं कोणीच नाही, तरी सापडतही कोणी नाही. कुणी असण्याची कल्पना काल्पनिक असली तरी कल्पना खोटी नाही. शास्त्रज्ञांनी इलेक्ट्रॉनिकच्या माध्यमातून जगाला जवळ आणलं, तसंच एखाद्या परग्रहवासियालाही जवळ आणू शकतील अशी आशा आहे. 100 वर्षापूर्वी मोबाईलच्या माध्यमातून दूरच्या माणसाला संपर्क करता आला, तसंच आणखी काही नवीन संशोधनातून हाही शोध लागेल. आता पुढचा प्रश्न आहे की परग्रहवासियाने जर आपल्याशी संपर्क साधला तर त्याची आपण ओळख कशी पटवून द्यायची हा आहे. आपण दोघेही एकमेकांना पूर्ण नवखे आहोत, मग आपण त्याच्याशी कसं बोलायचं? आपली भाषा त्याला कळणार नाही आणि त्याची आपल्याला. मग हा कळण्यासाठीपर्यंत प्रवास कसा असेल आणि केवढा असेल? पृथ्वीवरच्या इतक्या गूढ गोष्टी आहेत की त्याच आपल्याला अचंबित करतात. तर परग्रहवासियांना शोध लागला तर आपल्याला काय वाटेल? आपली प्रतिक्रिया कशी असेल? ज्याला आपण इतक्या आतुरतेने भेटण्यासाठी उत्सुक आहोत तो आपल्याशी कसा वागेल? मित्र मानेल का शत्रू मानेल? त्याला भेटून आपली निराशा होईल की भेटल्यानंतर आनंद होईल?
या प्रश्नाची उत्तरं नसली तरी यावर काढलेले अनेक पिक्चर आपल्याला कल्पनारम्य वातावरणात नेत आहेत. तेवढेच आपल्याला समाधान लाभत आहे. कोण आहे तिकडे? मनात आर्तभाव राहणारच आहे.